दिवसभरातली एक महत्त्वाची बातमी, कारण नवरात्रीसाठी एकीकडे गरब्याची जोरदार तयारी सुरू आहे आणि असं असताना राजकीय dandiya ला सुद्धा चांगलाच रंग चढलाय. गरब्यामध्ये मुस्लिमांना प्रवेश नको ही हिंदुत्ववाद्यांची दरवर्षीची मागणी विश्व हिंदू परिषदेनं यंदा सुद्धा पुढे रेटली आहे. त्यासाठी काही सूचना सुद्धा विश्व हिंदू परिषदेनं केल्यात. पण मुस्लिमांनीच गरब्याकडे स्वतःहून पाठ फिरवावी यासाठी एक जालिम उपाय सुद्धा त्यांनी सुचवलाय. तो म्हणजे गरब्याच्या मंडपामध्ये वराह देवतेचा फोटो लावायचा आणि येणाऱ्यांकडून पूजन करवूनच त्यांना आतमध्ये प्रवेश द्यायचा. मुस्लिमांमध्ये वराह निषिद्ध असल्यामुळे या मागणीमागचा हेतू स्पष्ट दिसतोय आणि याचवरून आता भाजप आणि काँग्रेसमध्ये वार पलटवार सुरू झालाय.
garba पंडाल आणि संयोजन समिती पूर्ण विदर्भ प्रांतात त्यांच्याशी संपर्क करून त्यांना आग्रह केला की जे गर्भामध्ये प्रवेश करतील त्यांचा aadhaar card चेक व्हावं, त्यांना टीका लावण्यात यावा आणि मातेचं पूजन करूनच त्यांचा प्रवेश गरब्यात व्हावा. हिंदू धर्माचा एक अवतार आहे वराह अवतार, त्याचं चित्र पण पंडालमध्ये असावं आणि त्या चित्राचं फोटोचं पूजन करूनच त्यांना प्रवेश द्यावा.
तर विश्व हिंदू परिषदेची ही वादग्रस्त मागणी नेमकी काय आहे जाणून घेऊया. प्रत्येकाचा aadhaar card बघून त्याचा धर्म तपासूनच त्याला प्रवेश द्यावा. प्रवेश करणाऱ्याच्या मस्तकावरती टिळा लावावा. देवी मातेचं पूजन करायला लावावं. garba असलेल्या ठिकाणी वराह देवतेचा फोटो लावून पूजा करायला लावावी. तर विश्व हिंदू परिषदेनं या काही वादग्रस्त अशा सूचना केल्यात, या त्यांच्या मागण्या आहेत. तर विश्व हिंदू परिषदेनं अशा पद्धतीची मागणी केली आणि यानंतर chandrashekhar bawankule आणि काँग्रेसचे vijay wadettiwar यांनी नेमकं काय म्हटलंय बघूयात.
आयोजकाची ती इच्छा असते कुणाला बोलवावं कुणाला नाही बोलवावं. त्यामुळं हा garba उत्सव जो आहे त्या त्या आयोजन समितीने आणि पोलिसांनी दिलेल्या परवानगीच्या आधारावर आणि अटी शर्तीवरच त्या ठिकाणी garba उत्सव होतो. मला वाटतं आयोजकांनी हा निर्णय करायचा असतो.
त्यांना आगच लावायची आहे, त्यांना समाजामध्ये दरीच निर्माण करायची आहे, धर्माधर्मामध्ये आग लावून धर्माच्या नावावर राजकारण करायचं आहे आणि आपली पोळी शेकायची आहे. त्यामुळं vishwa hindu parishad काही नव्यानं बोलताय असं नाही, ते महा देश अस्थिर करण्यासाठीच ही यांचा जन्म झालेला आहे.